भाजपला आता संघाची गरज नाही, हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी केलेलं विधान. संघाचं मुख्यालय असलेल्या विदर्भात गडकरी वगळता भाजपची उडालेली दाणादाण. उत्तर प्रदेशमध्ये कमी झालेल्या भाजपच्या जागा, लोकसभेच्या निकालानंतर ऑर्गनायझर या मुखपत्रातून संघाने केलेली भाजपची कानउघाडणी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांनी मणिपूर प्रकरणावरून भाजप नेतृत्वाला केलेलं लक्ष्य. प्रत्येक घटनेत एक सूत्रभाव दिसतोय, तो आहे संघ आणि भाजपातील सुप्त संघर्ष. संघानं मोदी आणि शहा यांच्या एकछत्री राजकारणाला लगाम लावलाय का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 100 वर्षाची स्वयंसेवी संस्था. स्थापनेपासूनच संघानं उजव्या विचारांची पाठराखण केली. उजव्या आणि हिंदुत्ववादी विचारांच्या संघटनांना संघ परिवार म्हटलं जातं. काँग्रेस विरोध हा संघाचा राजकीय अजेंडा राहिलाय. म्हणूनच आधी जनसंघ आणि नंतर भाजपला संघाचा अघोषित पाठिंबा राहिला. दोन्ही पक्षांचे बहुतेक नेते संघाच्या शाखेतूनच आले आहेत. किंबहुना भाजपला मनुष्यबळ पुरवणारी संघटना म्हणून संघाला ओळखलं जातं. दीनदयाळ उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी, आडवाणी, वाजपेयी, गडकरी आणि अलीकडल्या काळात फडणवीस ही सगळी संघाची मंडळी. 2014 साली 282 जागा जिंकून भाजपनं एक हाती सत्ता आणली. 2019 साली एकट्या भाजपला 302 जागा मिळाल्या. भाजप कार्यकर्ते आणि नेते हवेत असणं साहजिक होतं. 2024 साली मोदींच्या भरोशावर अबकी बार 400 पारचा नारा देण्यात आला. संपूर्ण निवडणूक मोदी विरुद्ध बाकीचे अशी रंगवण्यात आली. जे पी नड्डा यांनी आता भाजप सक्षम आहे, संघाची भाजपला गरज नाही असं विधान करून संघर्ष नाट्याचा पडदा उघडला. नागपूर येथे संघाचं मुख्यालय आहे, तर विदर्भ हा भाजप विचारांचा बालेकिल्ला मानला जातो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात काँग्रेसची एक जागा आली होती. उर्वरित सर्व जागी भाजपचे उमेदवार निवडून आले. यावेळी त्याच विदर्भात एकटे नितीन गडकरी निवडून आले. संघाशी असलेली गडकरींची जवळीक नवी नाही. दुसरीकडे उत्तर प्रदेश या हक्काच्या राज्यात भाजपला अपेक्षित निम्म्या जागा मिळाल्या आहेत. यातून अनेक अर्थ काढले जात आहेत. ऑर्गनायझर हे संघाचे इंग्रजी मुखपत्र. या मुखपत्रातून लिहिलेल्या एका प्रदीर्घ लेखात भाजप आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची चांगलीच हजेरी घेण्यात आली. 400 जागांचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं होतं, पण फक्त सेल्फी काढून आणि सोशल मीडियावर पोस्टर शेअर करून लक्ष्यपूर्ती करता येत नाही. भाजपचे पदाधिकारी आपापल्या कोशात होते, त्यांनी प्रत्यक्ष मैदानाला आवाजच ऐकला नाही, असं या लेखात म्हटलं. एकटे मोदी 543 लोकसभा मतदारसंघात लढत आहेत हे सूत्र होतं, तेच अंगाशी आलं. स्थानिक नेत्यांवर उमेदवार लादण्यात आले. पक्षबदलू नेत्यांना अधिक महत्त्व देण्यात आलं. पक्षबदलू असलेल्या 25% उमेदवारांना तिकिटं देण्यात आली. यामुळेच भाजपचा मूळ कार्यकर्ता नाराज झाल्याचं ऑर्गनायझर म्हणतो. निवडून आलेले भाजपचे खासदार आणि मंत्री इतक्या व्यस्त का असतात? ते मतदारसंघात दिसत का नाहीत? एखाद्या मेसेजला उत्तर द्यायला त्यांना उशीर का होतो? असे अनेक प्रश्न या लेखात विचारण्यात आले.
अजित पवार यांच्या महायुतीतील समावेशावरूनही या लेखात भाजपवर चांगल्याच दुगाण्या झाडण्या आल्या आहेत. फुटलेली शिवसेना आणि भाजप यांना चांगलं बहुमत होतं. पक्षातील अंतर्गत संघर्षात आणि चुलत भावंडाच्या संघर्षात राष्ट्रवादी 2 वर्षात क्षीण झाली असती. पण अजित पवार यांना महायुतीत का घेण्यात आलं? हे पाऊल भाजप कार्यकर्त्यांना नाराज करणार होतं. काँग्रेसच्या विचारसरणीशी भाजपनं अनेक वर्ष संघर्ष केला. क्रमांक 1चा पक्ष ठरण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि एका फटक्यात भाजपने आपली ब्रँड व्हॅल्यू कमी केली, अशी टीका या लेखात करण्यात आली आहे. भगवा दहशतवाद ही संकल्पना आणणारे, हिंदू लोकांवर गुन्हे दाखल करणारे आणि 26/11च्या हल्ल्यात संघाचे कारस्थान म्हणणारे भाजपचे नेते झाले. संघाच्या सहानुभूतीदारांना हा मोठा धक्का होता. भाजप नेत्यांनाच राजकारण समजतं आणि संघ परिवारातील लोक अज्ञानी आहेत, हा अहंभाव नुकसानकारक आहे, असं या लेखात नमूद करण्यात आलं. भाजप आणि हिंदू हे फॅसिस्ट असल्याचा प्रचार आंतरराष्ट्रीय पातळीवरून करण्यात आला. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा अपप्रचार करण्यात आला. त्यामुळे SC ST समाजाची 10% मतं घटली. या अपप्रचाराला आळा घालण्यात भाजपला अपयश आलं, असा प्रचार करणाऱ्या कायदेशीर बंदोबस्त करणं आवश्यक होतं, असंही लेखात म्हटलंय. एका कार्यक्रमात केलेल्या भाषणात सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाजप नेतृत्वाला खडे बोल सुनावले. मणिपूर गेल्या 10 वर्षापासून शांत होतं, मात्र वर्षभरापासून ते धुमसत आहे. त्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नेत्यांनी सर्वांचं ऐकायला हवं, असा सल्ला भागवत यांनी दिला.
अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है. उसके पहले 10 साल शांत रहा. पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है. कौन उस पर ध्यान देगा? प्राथमिकता देके उसका विचार करना ये कर्तव्य है.
ऑर्गनायझरमधील लेख आणि भागवत यांचं भाषण यामुळे विरोधकांच्या हाती आयतेच कोलीत सापडलंय. अजित पवार यांना घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली नाही, तर अख्ख्या देशात जनतेनं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी केली आहे, असं आमदार रोहित पवार म्हणाले. तर मोहन भागवत यांना मणिपूरबाबत उशिरा कळलं, त्यांनी आपली संपर्क यंत्रणा सक्षम करावी, असा सल्ला उद्धव ठाकरेंनी दिला.
किसकी जिम्मेदारी है? अब की बार वाले कहाँ गए? अभी बार बार वहां हमले हो रहे, इसके बावजूद अब की बार वाले वहां जा नहीं रहे हैं. कल परसों मोहन जी भागवत, उन्होंने भी कहा कि मणिपुर जल रहा है. एक साल के बाद खैर उन्होंने कहा तो सही.
मोहन भागवत हे सरसंघचालक आहेत. ते भाजपचे पालकत्व किंबहुना पितृत्व, मातृतुल्य संस्था आहेत. ते एखादे वक्तव्य करतात, भूमिका घेतात, ती निश्चितच पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी मार्गदर्शक असते. पक्षश्रेष्ठी असतील, केंद्र सरकार असेल, या विषयावर गांभीर्याने लक्ष घालून योग्य ती भूमिका घेतील, अशी प्रतिक्रिया भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे.
सर, एक मोहन भागवत हे सरसंघ चालक आहेत आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं पालकत्व किंबहुना पितृत्व मातृतुल्य संस्था आहे आणि ज्यावेळेला ते एखादं वक्तव्य करतात, भूमिका घेतात, ती निश्चितच त्या ठिकाणी पक्षासाठी मार्गदर्शक, कार्यकर्त्यांसाठी मार्गदर्शक असते आणि निश्चित पक्षश्रेष्ठी असतील, केंद्र सरकार असेल, या विषयामध्ये गांभीर्यानं लक्ष घालून योग्य ती भूमिका घेतील.
एकंदरच संघ आणि भाजपात चाललेला हा सुप्त संघर्षामुळेच भाजपचा चौफेर उधळलेला वारू रोखला गेला अशी ही चर्चा आहे. येत्या काळात भाजप काय भूमिका घेणार याकडं लक्ष लागलंय.